अस्तित्व कलामंचच्या माध्यमातून विधवा महिलांसाठी आयोजित करण्यात आलेला हळदी कुंकू सोहळा स्वयंसिद्धा हा प्रचंड यशस्वी ठरला. या सोहळ्याला तब्बल 700 महिलांनी हजेरी लावली, ज्यामध्ये hadapasar Pune शहरातील विविध भागातील महिलांचा उत्स्फूर्त असा सहभाग होता. या कार्यक्रमाची सुरुवात आमदार चेतन तुपे पाटील यांच्या सौभाग्यवती सोनल तुपे पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. प्रमुख पाहुणे माजी महापौर वैशालीताई बनकर, ज्योतिचंद ज्वेलर्सच्या सुप्रिया कोठडिया, सुवर्णा कटके तसेच उज्ज्वलाताई जंगले, हेमलताताई मगर, बॉबी कर्णानी, वंदनाताई कोदरे या मान्यवरांनी या कार्यक्रमाला आपली विशेष उपस्थिती लावली. या कार्यक्रमाची वैशिष्ट्यपूर्ण सुरुवात वीरपत्नींना हळदी कुंकवांचा मान देऊन आणि देशाच्या जवानांना सलामी देऊन करण्यात आली. या उपक्रमाद्वारे अस्तित्व कलामंचनं समाजाला महत्त्वाचा संदेश दिला. ज्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान करणं आपली जबाबदारी आहे. या सोहळ्यामध्ये विधवा महिलांच्या भावनांना हात घालणारा एक अनोखा अनुभव सर्वांनीच पाहिला. हळदी कुंकवाची दोन बोटं कपाळी लागल्यावर त्यांच्या डोळ्यातून अश्रूंचा ओघ थांबत नव्हता. आजवर समाजानं परंपरेच्या नावाखाली विधवा महिलांना हळदी कुंकवाच्या आनंदापासून वंचित ठेवलं होतं. मात्र शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन अस्तित्व कलामंचनं या परंपरेला फाटा देऊन या महिलांसाठी आनंदाचा एक नवा अध्याय सुरू केला. या कार्यक्रमाला ज्येष्ठ अभिनेते गिरीश ओक आणि संजय मोणे यांनी देखील हजेरी लावली. अशा महिलांसाठी एक वेगळा कार्यक्रम पाहून आम्हाला आनंद वाटतो अशी त्यांची प्रतिक्रिया होती. सोहळ्याचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे बचत गटातील महिलांसाठी उभारण्यात आलेले स्टॉल्स. या स्टॉलच्या माध्यमातून महिलांनी चांगला व्यवसाय केला, ज्यामुळे त्यांना आर्थिकदृष्ट्या हातभारही लागला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये डॉक्टर अश्विनी शेंडे, श्रुतिका चौधरी, माधवी गोंधळे, अश्विनी सुपेकर, नीता तारू, श्वेता कुंजीर, शुभांगी कुदळे, स्वाती कुदळे, नूतन मथुरे, रुपाली पाबळे आणि आरती आजमाणे यांचं अमूल्य असं योगदान लाभलं. तसेच या कार्यक्रमाकरिता gifting partner Jyotichand Bhaichand jewellers LLP यांचं विशेष सहकार्यही लाभलं. अस्तित्व कलामंचचा हा स्तुत्य उपक्रम महिलांसाठी प्रेरणादायी ठरला असून समाजाच्या विचारसरणीमध्ये सकारात्मक बदल घडवण्याचं काम अस्तित्व कलामंच करत आहे.